नमस्कार, परत एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मागील काही व्हिडिओमध्ये फक्त कॉमेडी व्हिडिओ झालेले होते, पर सुरुवातीला मी काही ज्ञान देणारे, काही माहिती देणारे व्हिडिओ टाकले होते. त्यातील एक व्हिडिओ जास्त प्रमाणात चालत होता, म्हणजे त्यामागे कमेंटसुद्धा, मॅसेजसुद्धा मला येत होते. तर तो व्हिडिओ होता,
ला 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 मन वेडे गुंतले उघडले हिम तुषार गालावर थांबले.
तर हाच ranjana unfold picture हा येणार होता. तर याविषयी मी थोडी माहिती दिलेली होती. तर यातील काही अपडेट मला विचारण्यात आलेले, तर त्याविषयीच मी थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या सोशल मीडियावर त्यांना मेसेज करून त्याविषयी माहिती घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तर तो आपण बघू. तर ranjana unfold picture 2023ला म्हणजेच 3/3/2023ला येणार होता, पण काही कारणामुळे तो पिक्चर रिलीज झाला नाही. त्यामागील काय कारण होतं हे आपण न बघलेलं बरं, कारण काही असू शकतं, टेक्निकल असू शकतं, काही वेगळं असू शकतं, पण तो पिक्चर रिलीज झाला नाही. तर हा चित्रपट फायनली 2024ला येणार आहे. ही डेट मला सर्वप्रथम बुक माय शोवर दिसली, म्हणजे मी पाहिली ती बुक माय शोवर पाहिली. व तसेच ही डेट मला त्यांच्या फेसबुकवर, त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर सुद्धा दिसली. 2024ला हा चित्रपट येणार, पण कधी येणार ही मात्र त्यांनी मेन्शन केलेलं नाही. या चित्रपटाची उत्सुकता सर्वांनाच आहे, त्यामुळे याविषयी काय काय माहिती मिळते, कोणत्या कोणत्या प्लॅटफॉर्मवर मिळते हे सर्वजण बघता. त्यामुळे याविषयीचे जे जे अपडेट मिळते ते मी आपल्या प्लॅटफॉर्मवर टाकण्याचा प्रयत्न करतोय. परंतु सध्याच्या परिस्थितीला त्यांनी सर्व डिजिटल प्लॅटफॉर्मवर, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा किंवा अदर प्लॅटफॉर्मवर त्यांनी फक्त 2024 एवढीच डेट मेन्शन केलेली आहे. तरी माझ्या अनुसार 2024 म्हणजेच मे, जून, जुलैच्या दरम्यान हा पिक्चर येऊ शकतो. हे फक्त माझं मत आहे, मी तर ज्योतिष नाही, पण असं मला वाटत आहे. तरी आपण हा चित्रपट कधी रिलीज होतो हे बघू. या चित्रपटाविषयी माहिती घेण्यासाठी मी त्यांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर मेसेज केला, त्यांनी रिप्लाय नाही दिला, पण मी मेसेज केला. पण त्यानंतर मला काही माहिती मिळाली. तर हा चित्रपट 2023 नाही तर 2024ला येणार हे मला तिथे कळाले. त्यामुळे सर्व त्यांच्या प्लॅटफॉर्मवर 2024 ही डेट मला तिथं मेन्शन दिसली. तर या चित्रपटाविषयी अजून काही माहिती मिळाली तर या प्लॅटफॉर्मवर मी टाकणारच आहे. त्यामुळे वेगवेगळ्या चॅनलवर जायची गरज नाही आहे. या प्रकारचे किंवा अजून विनोदी म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी टाकणार आहे, तुम्ही बघत राहा. आणि हो, पिक्चर कधी पण येऊ द्या, पण नक्की बघा. पिक्चर अतिशय चांगला राहणार आहे, स्टोरी अतिशय चांगली राहणार आहे, त्यामुळे नक्की हा पिक्चर बघा.
गालावर थांबले.